गोदावरी नदी अविरल, निर्मल आणि स्वतंत्र राहावी यासाठी गोदा जल बहुउद्देशीय प्रतिष्ठानच्या व सर्व मित्र परिवाराच्या वतीने दर शनिवारी गोदावरी नदीची स्वच्छता करण्यात येते. ब्रह्मगिरीपासून ते राजमुद्रीपर्यंत समाजातील प्रत्येक घटकाला गोदावरी मातेशी जोडण्याचा मानस घेऊन पाणी हे मानव जीवनाची संजीवनी, यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली, मात्र मानवी चुकांमुळे गोदावरीचे पाणी हळूहळू कमी होतंय. मृत झालेले झरे पुनर्जीवित करतानाच शेतकऱ्यांसाठी व माता भगिनींसाठी काहीतरी करावे याच हेतूने गोदावरीच्या पवित्र जलाने भरलेला कलश रामकुंडावरून कोपरगाव येथे आणण्यात आलाय. या कार्यक्रमाचे आयोजन गोदाजल बहुउद्देशीय प्रतिष्ठानचे संस्थापक आदिनाथ ढाकणे यांनी केले होते. यानिमित्त गोदावरी तीरी संजीवनी विद्याघाट के जे सोमय्या कॉलेज समोर कोपरगाव येथे महास्वच्छता अभियान राबविण्यात आले व या कलशाची विधिवत पूजा करण्यात आली.
आठ फेब्रुवारीला आपली कोपरगावची निर्मिती असणारी प्रेमवारी नावाची जी फिल्म आहे ती रिलीज होते आहे. प्रेमवारी हा प्रेमाची वारी घेऊन जाणारा सगळा प्रवास आहे, पण ही वारी गोदावरीच्या किनारी घडली बरं का दादा, आणि गोदावरीमुळे ही घडली असं मला का बरं वाटतं, कारण मी गेले चार वर्ष गोदावरीचं काम नाशिकमध्ये करत होतो. आम्ही वारी गोदावरी नावाचा उपक्रम सुरू केला होता. त्याचं काम काय होतं, नदी पात्र फक्त स्वच्छ करणं हे काम नव्हतं, त्याचं काम होतं नदी पात्रामध्ये पाणी आणणं, नदी पुनर्प्रवाहित करणं, सुजलाम सुफलाम करणं, अविरल निर्मल वाहती करणं. आता तुम्ही बघता आहात की आपली ज्या किनारची जी ही नदी आहे त्यात फार पाणीच नाही आहे. तर मला असं वाटतं स्वच्छतेपेक्षा पण आता आपण सगळ्यांनी मिळून, युवकांनी मिळून काम केलं पाहिजे नदी पात्रात पाणी आणण्याचं. निमित्त ठरले प्रेमवारी, आलो आम्ही कोपरगावी, आणि आता ही गोदावरीची जी ही पुढची जी पाण्याची जी वारी आहे ती आपण सगळे मिळून वाहणार आहोत. त्यासाठी आपण काम करणार आहोत आणि आम्हाला मार्गदर्शन करणार आहेत जलतज्ञ जगप्रसिद्ध डॉक्टर राजेंद्र सिंहजी. त्यांची जी थेअरी आहे की सूर्यापासून पाणी लपवून जमिनीच्या फ्रॅक्चर्समध्ये ते पाणी मुरवायचं, भूमातेचं पोट पाण्याने भरायचं आणि पोट भरलं की मग ती बरोबर ते पाणी परत बाहेर काढते आणि त्याला स्रोतांमधून, झऱ्यांमधून ते पाणी पुन्हा नदीमध्ये येतं, नदी पुनर्प्रवाहित होते. आणि या टेक्निकसाठी शिक्षण घेण्याची गरज विशेष नाहीये, या फक्त तुम्हाला श्रमदान करायचं आहे. आपले जे दादा आहे त्यांच्या बरोबरीने, आदिनाथ ढाकण्यांच्या बरोबरीने तुम्हाला यांना फक्त फॉलो करायचं आहे, श्रमदान करायचं आहे आणि गोदावरी पुनर्प्रवाहित करायची आहे. आम्हाला खूप छान वाटतंय सर की आम्ही नाशिकहून इकडे आलो, पण कोपरगावकरांचा इतका प्रचंड रिस्पॉन्स की या उपक्रमासाठी सगळेजण पक्ष आणि या सगळ्याचा भेद विसरून, वयोगट सगळे विसरून उत्साहामध्ये सहभागी झालेले आहेत. रणरणत्या उन्हात बाराच्या हे सगळं काम चाललेलं आहे. तरी बघा तुम्ही यांच्यावर जरा पॅन करा, त्यांचे हसरे चेहरे अजिबात काळे पडलेले नाही आणि हा उत्साह आहे. तर मला असं वाटतं की ही गोदावरीची इच्छा आहे, या सगळ्यांच्या सहकार्यामुळे, दादांच्या मार्गदर्शनामुळे गोदावरी अविरल निर्मल पुरा वाहणार म्हणजे वाहणार.
ऐसा समय ढूंढना, ऐसा अवसर निकालना कि एक उत्सव करके उसकी महत्ता को, उसके महत्व को समझना। इसलिए ये जो आज की आरती है और जो आज आप लोग उत्सव मना रहे हैं, ये गोदा का वारी का उत्सव है।
हमारे साथ चिन्मय है जो एक प्रेम की वारी की फिल्म बना रहा है, अभी अगले दो तीन दिनों में वो रिलीज होने वाली है। तो वारी आज आपके इस शहर में पहुंची है। इस वारी का अभी भी इस वारी को विश्वास है कि गोदा एक दिन शुद्ध सदा नीरा होकर बहेगी। इसलिए आज की आरती हमारे कॉमन फ्यूचर में, हमारे साझे भविष्य में गोदा फिर से शुद्ध सदा नीरा होकर बहे, उसके लिए हमने आरती की है। और हमारे पुजारी ने ये आशा जगाई है कि अभी भी गोदा नहीं मरी है, गोदा में पानी जरूर नहीं है लेकिन जिंदा है, वो अपनी पवित्रता और आस्था।
भाईजींच्या मार्गदर्शनाखाली चालू झाला आहे. ब्रह्मगिरीपासून तर रामकुंडापर्यंत सिने अभिनेता चिन्मय उदगीरकर, धनश्री क्षीरसागर, पूर्वा सावजी, पंडित सर आणि नमामी गोदाचे सर्व सदस्य यांनी ही वारी चालू केली. त्यांनी ब्रह्मगिरीपासून तर रामकुंडापर्यंत हा कलश घेऊन आले. पण हा कलश घेऊन येत असताना त्यांनी ज्या नदीच्या कडेलचे गाव असतील त्या सगळ्या गावांना प्रेरणा देत किंवा त्यांचं मार्गदर्शन करत करत तो कलश आणला. त्यानंतर कोपरगाव तालुक्यामध्ये राजेंद्र गायकवाड यांनी प्रेमवारी हा पिक्चर करण्याचं ठरवलं. त्यावेळेस त्यांनी चिन्मय उदगीरकर आणि मयुरी कापडणे यांना सिलेक्ट केलं. त्या निमित्ताने, प्रेमवारीच्या निमित्ताने मी त्यांना भेटलो आणि वारी गोदावरी, प्रेमवारीतून वारी गोदावरी हा उपक्रम चालू झाला. त्यानंतर चिन्मयने मला भाईजींच्या जवळ नेले आणि भाईजींचा आशीर्वाद मिळवून दिला. त्यानंतर रामकुंडावरून मी हा कलश घेऊन कोपरगावला घेऊन आलेलो आहे आणि हा कलश आता कोपरगाववरून राजमुद्रीपर्यंत नेण्याचा आमचा मानस आहे. ही जी गोदावरी नदी आहे, जी आता मृत अवस्थेत आपल्याला दिसत आहे किंवा ती काही दिवसात मरणार आहे, तिला आपण भाईजींच्या मार्गदर्शनाखाली पुनर्जीवित करण्यासाठी अखंड परिश्रम करणार आहोत, अशी आज आम्ही त्यांच्या चरणाची शपथ घेत आहोत. आणि सगळ्या कोपरगावकरांना, कोपरगाव तालुक्याला, कोपरगाव तालुक्याला, नगर जिल्ह्याला, महाराष्ट्राला आणि या देशाला मी आव्हान करतो की ह्या गोदावरीचं पुनर्जीवन होण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी योगदान द्यावं. हे ह्याच.
प्रेमवारी हा आमचा चित्रपट येतो, आता आठ एप्रिलला रिलीज होतो संपूर्ण महाराष्ट्रात. सो ती जी प्रेमाची वारी होती ती इथूनच कोपरगावातून, वारी गावातून, शिर्डीतून आपल्या सुरू झाली. तसा माझा प्रवास सुरू झाला. मी ती या भूमिकेत येऊन शूट करत होते आणि शूट करता करताच इथली जी टीम होती नमामी गोदा, ज्याच्यामध्ये चिन्मय जो माझा को आर्टिस्ट आहे, को स्टार आहे, तो सुद्धा या ग्रुपमध्ये, या कुटुंबात तो सामील आहे. खूप वर्षांपासून तो कार्यरत आहे, आपल्या गोदावरी मातेसाठी तो काम करत आहे. स्वच्छता अभियान झालं, वृक्षारोपण झालं, असे बरेच उपक्रमात तो सहभागी होऊन काम करत आहे. सो या फिल्मच्या निमित्ताने माझी या सगळ्यांशी ओळख झाली आणि तेव्हापासूनच मी या सगळ्या कुटुंबाशी जोडले गेले. सो मी माझ्या परीने मला जेवढं जमेल, माझ्या परीने मला जे काही प्रयत्न करता येतील ते या कुटुंबात मिळून प्रत्येक प्रयत्न करत आहे. त्यांच्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीजमध्ये मी सहभागी होत आहे. आणि आत्ताच आपण इथे कोपरगावामध्ये गोदावरीसाठी आत्ताच इथे एक पूजासुद्धा झाली आणि गोदावरीमध्ये परत पाणी कसं आणायचं हा इथे एक नव्याने उपक्रम सुरू केला आहे आणि त्यासाठी सगळेजण कार्यरत असणार. सो माझा सुद्धा यामध्ये नक्कीच सहभाग असणार आहे. तर याची सुरुवात असणार तर गोदावरीचं एवढं मोठं पात्र आहे, ते आधी आपण स्वच्छ केलं पाहिजे. नदीमध्ये हल्ली घाण, कचरा, येणारे जाणारे कुठल्याही वस्तू, कारखान्यांमधून वाहणारं दूषित पाणी हे सगळं नदीपात्रात सोडलं जातं, यामुळे नदी आपली दूषित होते. सो पहिली स्टेप माझ्या मते तरी ही असणार की आपण आपलं नदीपात्र फार स्वच्छ करूयात आणि त्याच्यात पाणी आणायचं म्हणजे पाणी कधी येणार, वृक्ष असतील आजूबाजूला, हिरवळ असेल तर पाणी येणार. सो आपण वृक्षारोपण करूयात. सो हे छोटे मोठे छोटे मोठेच असणार आहेत हे उपक्रम. फार मोठी अशी काही ही आपण जगावेगळी गोष्ट करत नाही आहोत, ही फार छोटी क्षुल्लक गोष्ट आहे. त्याच्यामुळे आपण या छोट्या छोट्या गोष्टी करूयात, हिरवळ वाढवूयात, नदीपात्र स्वच्छ करूयात.
सागर, आज आम्ही इथे कोपरगावमध्ये या कॉलेजमध्ये आलोय. नाशिकमध्ये जिथे आम्ही गोदाकाठचे सगळे आम्ही गोदावरीची मुलं स्वतःला म्हणतो आणि त्या अधिकाराने किंवा त्या कर्तव्याने गोदावरीची मुलं म्हटल्यानंतर तिच्या आरोग्याची, आपण जसं आपल्या आईची काळजी घेतो तसं त्या गोदावरीची काळजी घेणं, जर ती माझी आई आहे तर तिची काळजी घेणं आणि तिची आत्ताची अवस्था आहे तर त्या अवस्थेतनं म्हणजे असं सगळे आपण रिपोर्ट्स आणि हे पाहिलं तर आता आपली आई आयसीयू मध्ये असं म्हणायलाही हरकत नाही, तर तिला त्या अवस्थेतनं बाहेर काढण्यासाठी आपण काय करू शकतो या विचाराने प्रेरित होऊन गोदावरीवर प्रेम करणारी आणि कर्तव्याची जाणीव असणारी काही माणसं एकत्र आली आणि नमामि गोदा फाउंडेशन तयार झालं. नमामि गोदा फाउंडेशनचं आमचं क्लिअर उद्देश हे आहे की गोदावरीच्या काठी, गोदावरीच्या काठी नाही, जे जे कोणी त्या गोदावरीचं पाणी पित आहे, तिच्या तिच्या पाण्याचा उपभोग घेत आहे, तर त्यांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव व्हावी आणि त्या उद्देशाने आपण काय काय करू शकतो या संदर्भात काही करणं. तर आम्ही मागे काही एक वर्षापूर्वी वारी गोदावरी नावाचा एक उपक्रम सुरू केला. ब्रह्मगिरी जिथे गोदावरीचा उगम आहे तिथून आम्ही निघालो आणि ती वारी रामकुंडापर्यंत आणली. तिथून ह्या वर्षी आम्हाला ती वारी पुढे नेली. खूप उत्तम प्रतिसाद आणि सगळ्यांना नाशिकमध्ये जिथे जसं तीर्थक्षेत्र आपण म्हणतो तर तिथे लोकांना प्रत्येकाला हे माहिती असतं की हे वाईट चाललंय, जे काही होतंय ते वाईट आहे, पण ते
या अभियानात आंतरराष्ट्रीय ख्यातीचे जलतज्ज्ञ डॉक्टर राजेंद्र सिंगजी त्यांनी राजस्थानात दहा मृत नद्या जिवंत करून लाखो कुटुंबियांना, नागरिकांना उज्ज्वल भविष्य निर्माण केले आहे.
त्याविषयी के जे सोमय्या कॉलेजमध्ये डॉक्टर राजेंद्र सिंगजी यांचे मार्गदर्शन आयोजित करण्यात आले होते. तसेच यावेळी प्रेमवारीचे सिने अभिनेते, सुप्रसिद्ध कलाकार चिन्मय उदगीर, मयुरी कापडणे, पंडित सर, धनश्री क्षीरसागर, किरण भालेराव आदी प्रमुख कलाकार, नगराध्यक्ष विजय वहाडणे, मुख्याधिकारी प्रशांत सरोदे, सर्वपक्षीय आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर वृंद, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी हाफिज शेखसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, कोपरगाव.